नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. गेले चार पाच महिन्यापासून परंडा, भूम, वाशी, कळंब, धाराशिव, तुळजापूर या तालुक्यात, त्याचबरोबर परं बार्शी तालुक्यातील काही भागात धुमाकूळ घालणारे अनेक बिबटे आहेत. हे बिबटे जुन्नर भागातून अहिल्यानगर जिल्ह्यात, तिथून पुढं करमाळ्यात म्हणजे सीना काठानं सर्वप्रथम परण परंडा तालुक्यात एक एक बिबट्या दाखल झाला आणि तेथून त्यांनी मग <clears throat> जिल्हाभर आपला वावर सुरू केला. यातील एक बिबट्या पकडण्यात काल धाराशिव वन विभागाला यश आलं आहे. कपिलापुरी येथे गेली तीन चार दिवस एक बिबट्या सतत यायचा, पाळीव प्राण्यावर हल्ला करायचा, काहींना ठार करायचा तर काहींना जखमी करायचा. त्यासाठी बुधवारी वन विभागानं एक पिंजरा लावला होता आणि त्यात शेळीचं कोकरू म्हणजे शेळीचं लहान पिल्लू बांधून ठेवलं होतं. शिकार करण्यासाठी बिबट्या बुधवारी तिथे आला, त्यानं पिंजऱ्यात प्रवेश केला. त्यानं पिंजऱ्यात प्रवेश करताच पिंजऱ्याचं गेट <clears throat> बंद झालं. मात्र या बिबट्या महाशयाने ते पिल्लू तोंडात पकडलं आणि पिंजऱ्याचे गज वाकून तो तिथून पसार झाला होता. गुरुवारी रात्रीही म्हणजे गुरुवारी सायंकाळी वन विभागानं परत बिबट्या येईल त्यानं <clears throat> भरभक्कम असा पिंजरा कपिलापुरीच्या त्या शिवारात लावला होता. त्यातही शेळीचं लहान पिल्लू त्याला शिकार म्हणून ठेवलेलं होतं आणि वन विभागाचा अंदाज खरा ठरला. रात्री उशिरा हा बिबट्या त्या पिंजऱ्यापाशी आला. पुढं <clears throat> शिकार दिसते म्हणून तो पिंजऱ्यात शिरला. पिंजऱ्याचं गेट बंद झालं आणि आवाज येताच गावकरीही तिथं जमले. त्यामुळं या बिब या बिब ह्या पिंजऱ्याचे भरभक्कम असा हा पिंजरा असल्यामुळं बिबट्याला पळून जाता आलेलं नाही. गुरुवारी रात्री या बिबट्याला पकडण्यात वन विभागाला यश आलं आहे. <clears throat> हा एक बिबट्या पकडला आहे, पण अजूनही बारा तेरा बिबटे आणि साडूवाघ मोकाटच आपल्या परिसरात फिरत आहेत आणि त्याची दहशत आपणावर आहे म्हणजे आहेच. <clears throat> या बिबट्या पकडण्यासाठी वन विभागाचे वरिष्ठ अधिकारी सोनवणे, त्यांचे सहकारी गांधले आणि इतर कर्मचारी यांनी परिश्रम घेतले आहे. उशिरा का होईना त्यांना बिबट्या पकडण्यात यश आलं आहे. त्यामुळे या सर्वांचं अभिनंदन आणि कौतुक पण आपल्या अण्णा चॅनल करत. असेच आता उर्वरित बिबटे आणि साडूवाघालाही पकडण्यासाठी प्रयत्न करत राहा. ते निश्चितच तुमच्या जाळ्यात अडकतील आणि मग त्यांना त्यांच्या संरक्षित अशा अधिवासात नेऊन सोडा. म्हणजे जिल्ह्यावर जी बिबटे आणि साडूवाघाची दहशत आहे ती कमी होईल. बि बिबटे परांडा भूम तालुक्यात अगदी सतत वावरत होते. बिबट्यांनी अनेक पाळीव प्राण्यांचे प्राणही घेतले आणि भूम तालुक्यातील म्हात्रेवाडीतील एका शेतकऱ्यावर बिबट्यांनी हल्ला केला होता. त्यात तो शेतकरी जखमी झाला होता. काही दिवस रुग्णालयात उपचार घेतल्यानंतर आता हा शेतकरी ठणठणीत आहे. आता यापुढं वन विभागानं असंच दक्ष राहून एक एक बिबट्या आणि साडू वाघ यांना लवकरात लवकर जेरबंद करावं आणि जिल्ह्यावर आणि नजीकच्या बार्शी तालुक्यावर त्यांच्या दहशतीचं जे सावट आहे ते दूर करावं एवढीच अपेक्षा. तुळजापूर एम डी ड्रग प्रकरण सध्या चांगलंच चर्चेत आहे. या ड्रग प्र प्रकरणी संसदेत खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीही प्र प्रश्न मांडला आणि त्यावर त्यांनी आपलं मत मतही मांडलं आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांचं याकडे लक्ष वेधलं. इकडं विधानसभेतही धाराशिव कळंबचे आमदार कैलास घाडगे पाटील यांनी याविषयी प्रश्न मांडला. त्यांच्या या <clears throat> प्रश्नात प्रश्नाला गृह खातं उत्तर देणार होतं आणि मग जो सा ढाचा एखाद्या सदस्यानं सभागृहात प्रश्न मांडला की मग त्या खात्याचे मंत्री हा प्रश्न ज्या भागातला आहे तेथील जिल्हा पोलीस प्रमुख असो, जिल्हाधिकारी असो यांच्याकडून सविस्तर माहिती मागवतात. त्याला सभागृहाचं उत्तर असं म्हणतात. मग ते उत्तर विधान भवनाच्या सचिवालयाकडे येतं. मग त्यावर त्या खात्याचे वरिष्ठ अधिकारी पाहतात आणि मग हे उत्तर सभागृहाच्या पटलावर ठेवण्यासाठी संबंधित खात्याच्या मंत्र्याकडे देत असतात. याही <clears throat> Tuljapur M D drug प्रकरणी सर गृह खात्यानं जिल्हा पो पोलीस प्रशासनाकडून उत्तर मागवलं. ते उत्तर थेट सच विधानभवनाच्या सचिवालयाकडे जायला पाहिजे होतं, मात्र त्या उत्तराला उत्तराची जी पी डी एफ फाईल होती त्याला पाय फुटले.
तुळजापूरचे भाजपचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांचे जे काही स्वीय सहाय्यक आहेत त्यातील एका स्वीय सहाय्यकानं या उत्तराची P D F file Tuljapur पत्रकारांच्या व्हॉट्सअप ग्रुपवर टाकली. साहजिकच <clears throat> सभागृहाच्या पटलावर मांडण्याआधीच उत्तराला पाय फुटल्यामुळं गदार ह्याचं गांभीर्य <clears throat> तेवढंच मोठं होतं त्या सहा. आणि मग आमदार कैलास घाडगे पाटील यांनी सरकार म्हणजे सभागृहात हक्कभंगाची नोटीस दिली आहे. हक्कभंग म्हणजे सभागृहाचं जे <clears throat> हे आहे ते सभागृहात येण्या अगोदर, सभागृहात मांडण्या अगोदरच बाहेर प्रसारित झालं, म्हणजे हा त्या विधान भवनाचा हक्कभंगच आहे. आणि ह्याच्यावर आता सरकार काय उत्तर देतं याकडं सर्वांचं लक्ष राहिलं आहे. <clears throat> सध्या काय कुठल्याही गोष्टीचं गांभीर्य, त्याचं ती काय आहे, त्याचं महत्त्व कोणाला कळत नाही. आणि मग हातात असलेले हे प गॅजेटच्या ह्याच्यावरून आपल्या <clears throat> social मीडियावरून त्याला ते त्याचं पुढचे मागचं काही न पाहता लगेच प्रसारित करून टाकतात आणि यामुळंच हे घडलं आहे. याचं याबाबत सभागृहानं योग्य ती दखल घेणं गरजेचं आहे आणि जे कोणीही काय केलं आहे त्याला आणि तो कोणाचा स्वीय सहाय्यक आहे त्यांनाही तंबी सभागृहानं दिली पाहिजे, हे मात्र. आज तुर्तास एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्समध्ये नोंदवा आणि नेहमीच आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल पाहत राहा. धन्यवाद.